या घटकामध्ये आपण पाहणार आहोत इष्टिकाचिती व घन. यामध्ये कडा, शिरोबिंदू, पृष्ठे. इष्टिकाचितीलाच आयताचिती असं म्हटलं जातं. घन व इष्टिकाचिती या आकृत्या कशा आहेत तर या त्रिमितीय आकृत्या आहेत. कशा आहेत? त्रिमितीय आकृत्या आहेत. इष्टिकाचिती आणि घन या त्रिमितीय आकृत्या असतात. आता यांना असणाऱ्या कडा, शिरोबिंदू व पृष्ठे यांचा या ठिकाणी आपण काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. हे पहा, या ठिकाणी आपण ही इष्टिकाचितीची आकृती काढलेली आहे. आता याचे जे शिरोबिंदू आहेत या शिरोबिंदूंना आपण काय करूया, नावे देऊन घेऊया. बघा, अ, ब, क, ड, प, फ, भ, ई यांना आपण काय केली, या आकृतीला नावे दिली. आता या आकृतीच्या इष्टिकाचितीच्या कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे नेमकी कशी असतात, कशी ओळखायची याविषयी आता आपण काय करूया, माहिती पाहूया. ही आकृती आहे. या आकृतीच्या कडा, या आकृतीला कडा किती असतात तर इष्टिकाचितीला एकूण 12 कडा असतात. किती कडा असतात? 12 कडा असतात. आता त्या कडा कोणत्या हे आपण काय करूया, पाहूया. तर बघा, कडा कोणत्या आहेत? अ, ब ही एक कड झाली, अ ब. त्यानंतर ब क ही दुसरी कड झाली. बघा, क्रमानं आपण घेऊया, त्याप्रमाणे क ड, त्यानंतर ड अ, त्यानंतर क प, त्यानंतर प ई, त्यानंतर ई ड, त्यानंतर अ भ, त्यानंतर भ ई, त्यानंतर भ फ, त्यानंतर फ ब, त्यानंतर फ प. आता या क्रमानं आपण काय केल्या, कडा घेतल्या. आता या कडा किती आहेत हे आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 कडा आहेत. तर या 12 कडा या आकृतीमधून आपण काय केल्या, मोजून घेतल्या. तर पहा या ठिकाणी या 12 कडा आपल्याला काय होतात, दिसतात. तर या 12 कडा कोणत्या आहेत हे पहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 या काय आहेत, 12 कडा या ठिकाणी या कडा असतात. लक्षात ठेवायचं. आणि यानुसार परीक्षेमध्ये जर याच्यावर प्रश्न आले तरी आकृती काढून कडा आपण काय करायचे, कडा 12 आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे. कशा द्यायच्या, नावं मी ज्याप्रमाणे दिली त्याप्रमाणे आपण याला आकृतीला या कडांना नावं देऊ शकतो, नावं देता येतात. शिरोबिंदू, इष्टिकाचितीला शिरोबिंदू किती, तर शिरोबिंदू आहेत 8. कोणते ते आपण पाहूया. तर हे पहा, शिरोबिंदू कोणते आहेत, अ ब क ड, ई प फ भ हे शिरोबिंदू आहेत. हे इथं आपण लिहून घेऊया. 8 आहेत. अ ब क ड, ई प फ आणि भ हे 8 याला काय आहेत, शिरोबिंदू आहे. ते या ठिकाणी आपल्याला काय होतात, 8 शिरोबिंदू या आकृतीमध्ये दिसतात, आपण पाहिलेले आहेत. आता कडा शिरोबिंदू झाल्यानंतर या आकृतीची पृष्ठे आपण पाहणार आहोत. तर इष्टिकाचितीला किती पृष्ठे असतात, तर इष्टिकाचितीला 6 पृष्ठे असतात आणि ती कोणती ते आता आपण पाहूया. ही तुम्हाला आकृती या ठिकाणी दिसत आहे. तर याची पृष्ठे नेमकी कोणती हे आपण पाहूया. तर पहा याची पृष्ठे, तर अ ब क ड, अ ब क ड हे जे याचं काय आहे, या बाजूचं पृष्ठ आहे. या ठिकाणी आपण लिहून घेऊया अ ब क आणि ड. आता दुसरं पृष्ठ या आकृतीमध्ये आपण बघा अ ड ई भ, बघा अ ड ई भ या बाजूचं ती आपण लिहून घेऊया. अ, ड, ई, भ या ठिकाणी काय केलं आपण? दुसरं पृष्ठ लिहिलं. आता याचं आपण तिसरं पृष्ठ कोणतं बघूया. अ, भ, फ आणि ब. बघा, हे वरचं पृष्ठ या ठिकाणी आहे, ते लिहून घेऊया. अ, भ, फ आणि ब हे याचं तिसरं पृष्ठ आपण काय केलेलं आहे? लिहिलेलं आहे. आता याच्यानंतरचं पृष्ठ आपण पाहूया. बघा, या ठिकाणी फ, ब, क, प या बाजूचं पृष्ठ आपण लिहून घेऊया. फ, ब, क, प लिहिलं. आता यानंतरचं पृष्ठ बघा, चार पृष्ठ आपण आगे लिहिलेले आहे. पाचवं पृष्ठ आहे ई, ड, क, प हे खालचं पृष्ठ ते लिहून घेऊया. ई, ड, क, प, पाच पृष्ठ झाली. आणि आता शेवटचं याचं पृष्ठ राहिलेलं आहे भ, भ, ई, प आणि फ पलीकडच्या बाजूचं ती लिहून घेऊया. भ, ई, प आणि फ. अशा पद्धतीने या इष्टिका चितीची 6 पृष्ठ आपण काय केलेली आहेत या ठिकाणी आकृतीवरनं पृष्ठ, कडा, शिरोबिंदू आपण काढलेल्या आहेत. या पद्धतीनं आपण त्याचे पृष्ठ, शिरोबिंदू आणि कडा आपल्याला काय होतात, काढता येतात. बघा, इष्टिका चितीची समोरासमोरील पृष्ठे ही कशी असतात? समान असतात. काही वेळा बघा, मी काय म्हणतोय, काही वेळा आयताकृती पण असतात, आयताकृती असतात. तर काही पृष्ठ जी आहेत ती काही वेळा चार पृष्ठे आहेत, ही चार पृष्ठे आयताकृती असतात. कशी असतात? आयताकृती. आणि दोन पृष्ठे ही चौरसाकृती असतात. दोन पृष्ठे ही कशी असतात? चौरसाकृती असतात. म्हणजे अशा पद्धतीने इष्टिका चितीमध्ये असतात. आता घरगुती आपण काही वस्तू इथं, आता वीट आहे, बांधकामावरील वीट आपण पाहतो. आपल्या घरातील साबण असेल, वाहतुकीचा ट्रक असेल, कंटेनर असेल, आपल्या दररोज घरगुती वापरातील काडीपेटी असेल, यांचे आकार कसे येतं? तर या वस्तूंचे आकार हे इष्टिकाचितीसारखे आहेत. अशा पद्धतीनं या घटकावरील प्रश्न आणि शिरोबिंदूची संख्या किती, किती पृष्ठे असतात, कडा किती असतात, या आकृत्यांना कोणत्या आकृत्या म्हणतात, त्रिमितीय आकृत्या म्हणतात असं आपण मगाशी पाहिलं. तर ही सगळी पृष्ठ आपल्याला काय करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. आणि यानुसार आता पुढचा जो घटक आहे घन, तो आपण स्वतंत्र घटकामध्ये पाहूया. मग या घनाला पण कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे याप्रमाणेच आपण काय करणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.